परळीच्या संगम येथील निवासी मूकबधीर विद्यालयाचे वादळी वाऱ्याने भिंत कोसळली. यामध्ये शाळेचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून सदर घटना आज सोमवार दिनांक सत्तावीस मे रोजी पहाटे पाच वाजता घडली आहे. आलेल्या अवकाळी वादळी वाऱ्याने ही घटना घडली आहे. बीड जिल्ह्यामध्ये गेल्या काही दिवसापासून अवकाळी वादळी वारा आणि पाऊस हजेरी लावत आहे. यामध्ये अनेक नुकसानीच्या मोठ्या प्रमाणात घटना घडत आहेत. आज पुन्हा सदरील शाळेमध्ये देखील मोठे नुकसान झाले आहे. यामध्ये शाळेतील काही साहित्याचे देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून परळी वैजनाथ तालुक्यातील संगम येथील असणारी ही शाळा आहे. या शाळेची साठ फूट भिंत ही पडून मोठे नुकसान झाले आहे. ही भिंत कोसळली आहे. संगम येथील प्रज्ञानिकेतन शिक्षण संस्था संचलित हे निवासी मूकबधीर विद्यालय आहे. तरी मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून प्रशासनाने तात्काळ नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी संबंधित शाळेच्या वतीने करण्यात आली आहे. या दुर्घटनेमध्ये सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नसून मात्र शाळेचे मोठे नुकसान झाले आहे व आतील साहित्याचे देखील नुकसान झाले आहे.